नमस्कार मित्रांनो, Niifstar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज 19 जून आणि आज जी लेवल दिली होती आपण ती लेवल वर्क झाली की नाही आपण पाहायचं आहे. बघूया आपण. ती लेवल होती 19,530 पासून मार्केट वरती जाणार किंवा तिथून खाली येणार असं आपण सांगितलं होतं आणि 19,530 पासून इथं ब्रेकआउट दिल्यानंतर मार्केट डाऊन झालेला आहे. हा ट्रेड तुम्हाला अतिशय चांगला मिळाला होता सकाळी. त्यानंतर परत इथूनच मार्केट वरती गेलेलं आहे, आपल्या ब्रेकआउट देऊन इथूनच मार्केट वरती गेलेलं आहे. म्हणजे दोन वेळा आपली जी लेवल आहे ती वर्क केलेली आहे निफ्टीमध्ये. तुम्हाला ट्रेड कसं घ्यायचं मी आधी बऱ्याचदा सांगितलेलं आहे आणि तसा जर ट्रेड घेतला असता तर तुम्हाला दोन वेळा चान्स होता आपल्या लेवलवर प्रॉफिट करण्याचा. त्यानंतर बँक निफ्टी, आपण अतिशय बँक निफ्टी आपल्या लेवलपासून वरती गेलेला आहे आणि ती लेवल होती 50,562 पासून मार्केट वरती जाणार असं आपण काल तुम्हाला सांगितलं होतं. कालचा व्हिडिओ काढून बघू शकता तुम्ही. 50,562 आणि इथून मार्केट वरती जाणार म्हणून सांगितलं होतं. बरोबर याच लेवल आपण जी लेवल दिली होती याच लेवलपासून मार्केटने पूर्ण रॅली केलेली आहे, रॅली केलेली आहे, अतिशय चांगली रॅली केलेली आहे. आपला 50 रुपयेचा झिरो हिरो जवळजवळ 1240 रुपयेपर्यंत गेलेला आहे. 50 रुपयेचा 1240 इतका चांगला आज बँक निफ्टीमध्ये आपल्याला प्रॉफिट कमवता आलेला आहे. तर आपल्या लेवल या दररोज वर्क करतायत आणि आपले अनेक विद्यार्थी या लेवलवर काम करून प्रॉफिट कमवत आहेत. आता उद्या आहे 20 जून आणि निफ्टीची एक्सपायरी आहे. तर उद्या निफ्टी कशी असेल ते आपण बघूया पहिल्यांदा. तर निफ्टीसाठी उद्याची जी लेवल ती लेवल घ्यायची आहे 23,500. आता मार्केट जे बंद झालं आहे 23,521ला बंद झालेलं आहे आणि उद्यासाठी जी लेवल आहे ती 23,500ची घ्यायची आहे. मार्क करतोय मी. हां, 23,500ची लेवल उद्यासाठी मार्क करून घ्यायची आहे. इथून मार्केट वरती जाऊ शकतं किंवा इथून डाऊन येऊ शकतं. ही लेवल आहे 23,500. 23,500ची लेवल आपण आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी लेवल जी आहे ती 23,600, 23,600ची ही लेवल आहे. ही लेवलसुद्धा आपण चार्टवर मार्क करून घ्यायची आहे 23,600.
23,600 आणि इथून सुद्धा मार्केट परत रॅली करू शकतं किंवा डाऊन येऊ शकतं. 23,600. तर ह्या दोन लेवल इम्पॉर्टंट आहेत उद्यासाठी. आज बँक निफ्टीमध्ये अतिशय चांगला ट्रेड होता आपल्या. जर लेवलवर काम केलं असता तुम्ही तर अतिशय प्रचंड प्रॉफिट तुम्हाला कमवता आला असता. आणि आता बँक निफ्टीसाठी उद्याची लेवल जी आहे ती लेवल मार्क करून घ्यायची आहे. पहिली लेवल आहे 51,500, जो सपोर्ट आहे 51,500 तो इथं मार्क करून घ्यायचा आहे. हां, 51,500, सॉरी, 51,500ची लेवल मार्क करून घ्यायची आहे आणि इथून मार्केट वरती जाऊ शकतं किंवा इथून डाऊन येऊ शकतं. 51,500ची लेवल घ्यायची आहे, 51,500. यानंतर दुसरी जी लेवल आहे ती लेवल आहे 51,800. 51,800ची लेवल घ्यायची आहे दुसरी. हां, 51,800, सॉरी, 51,800 आणि इथून सुद्धा मार्केट वरती येऊ शकतं. 51,800ची लेवल आहे 51,800 आणि 51,500. ह्या दोन लेवल बँक निफ्टीसाठी आपण मार्क करून घ्यायचे आहेत. दररोज प्रॉफिट होतो. जर प्रॉफिट कमवत असाल तर कमेंट करून प्रॉफिट किती झाला हे टाकायला विसरू नका, कमेंट करून सांगा. आणि आपला जो कोर्स आहे तो सोमवारपासून चालू होतो, 24 जूनपासून सकाळी 11 ते 12 एक बॅच आहे आणि संध्याकाळी 7:30 ते 8:30 अशा दोन बॅच आहेत. ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे दररोज जे व्हिडिओ प्रसारित होतात ते तुम्हाला इन टाईममध्ये पाहता येतील. धन्यवाद.